परळी शहरामध्ये एक घटना घडली होती. स्वतः जन्मदात्या आईवडिलांनीच एका मुलीला कला केंद्रावर विक्री केलं होतं. सकाळी सकाळी मला आमच्या वंचित बहुजन आघाडीचे नेते गोविंदभाऊ दळवी यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की परळीच्या कला केंद्रावर नांदेडमधली एक मुलगी विक्री झालेली आहे आणि तिला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. मी लागलीच फ्रेश झालो आणि पोलीस स्टेशनकडं निघणार तेवढ्यात मला दुसरा एक फोन आला छत्रपती संभाजीनगरवरून. आमचे प्रशांत बोराडे यांनी सुद्धा सांगितलं की अशी अशी घटना घडली आणि आपण जाऊन तिथं त्या मुलीला कला केंद्रामधून बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. मी लागलीच पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला जात असताना मला मुलीचाच फोन आला आणि मुलीनं विनंती केली की दादा, माझ्यासोबत अशी अशी घटना घडलेली आहे, मला या दलदलीमधून बाहेर काढा. आणि मुलगी मोबाईलवरच रडू लागली. मी तिला धीर दिला आणि तिला सांगितलं की रडू नको, अर्ध्या तासामध्ये मी तुला तिथून बाहेर काढीन. मी लागलीच पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनला जाऊन तिथं संबंधित जे काही API होते सदानंदजी मेंढके साहेब, त्यांना हा घटनाक्रम सांगितला. त्यांनी सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं आपण मुलीला बिलकुल सोडू असं मला आश्वासन दिलं. मला जे मुलीचा फोन आला होता त्या मुलीचं जे काय संभाषण असेल मी मेंढके साहेबांना ते ऐकवलं. त्याच्यानंतर त्यांनासुद्धा खूप वाईट वाटलं आणि त्यांनी सांगितलं की आता त्या मुलीचे जर नातेवाईक इथे येऊन गुन्हा दाखल करत असतील किंवा तक्रार देत असतील तर आपल्याला लागलीच त्या कला केंद्रामध्ये जाता येईल. तेवढा वेळ नव्हता म्हणून मी त्यांना सांगितलं की मी स्वतः तक्रार देतो, आपण लागलीच त्या मुलीच्या सोडवण्यासाठी आपण तिथं गेलं पाहिजे, नाहीतर त्या मुलीचं तिथून सुद्धा ती मुलीला दुसरीकडे कुठंतरी पाठवू शकतात. आणि म्हणून त्यांनी मला होकार दिला. मी लागलीच एक कागद घेऊन मी स्वतः फिर्यादी होऊन पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला, तक्रार अर्ज. आणि त्या तक्रार अर्जावर API असतील, PI साहेब असतील, त्यांनी तात्काळ गाडी काढली आणि कला केंद्र गाठलं. मी सुद्धा त्यांच्यासोबत पाठीमागून मोटरसायकलवर गेलो. त्यांनी तिथलं सगळं त्यांचं प्रोसेस केलं, चौकशी केली आणि त्या मुलीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
या दरम्यान तिचा नवरा हा माझ्या संपर्कातच होता. मी त्याला सांगितलं, तुझी बायको सुखरूप आहे, तिला आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो, परंतु तू पोलीस स्टेशनला येणं अत्यंत गरजेचं आहे. ते लगेच निघाला, परंतु मेंढके साहेबांनी मला सांगितलं की तिच्या नवऱ्याला जर बोलवतायत ठीक आहे, तिच्या आईवडिलांना सुद्धा बोलवणं गरजेचं आहे, कारण मुलीला नवऱ्याकडे जायचं आहे की आईवडिलाकडे जायचं आहे हे तिच्या मनावर आहे. आणि म्हणून माझ्याकडं त्या आईवडिलाचा काही नंबर नव्हता. त्या मुलीकडून PI साहेबांनी तिच्या आईचा वडिलाचा नंबर घेतला, त्यांना कॉन्टॅक्ट केला, ते काय येत नव्हते. जेव्हा पोलिसांनी त्यांना तिथून आम्ही तुला उचलून आणू, तात्काळ ये नाही तर तुझ्यावर गुन्हा दाखल व्हायला आहे, अशी तंबी दिल्याच्या नंतर तिची आई, वडील तर आलेच नाहीत, तिची आई पोलीस स्टेशनला आली. आणि मग पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर सर्व सोपस्कार झाले. मुलीला विचारण्यात आलं की तुला नवऱ्याच्या घरी जायचंय की आईसोबत जायचंय? मुलीनं आईसोबत जायला नकार दिला आणि नवऱ्याच्याच घरी जायचंय असं तिनं सांगितलं. परंतु मी लागलीच म्हणलं की माझी तक्रार आहे, खरेदी करणारा आणि विकणारा या दोघांवरही तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं मी ज्यावेळेस लावून धरलं त्यावेळेस त्या मुलीचा नवरासुद्धा आणि मुलगीसुद्धा रडायला लागले आणि त्यांनी मला विनंती केली की तक्रार वगैरे देऊ नका, कारण तक्रार दिली तर हे मीडियाला येईल आणि आमची बदनामी होईल, आमचा संसार उद्ध्वस्त होईल. त्या पोरानं सांगितलं की माझ्या मित्रमंडळीमध्ये माझा हसं होईल, त्याच्यामुळं तुम्ही तक्रार देऊ नका. आणि म्हणून एक माणुसकीच्या नात्यानं मला असं वाटलं की मुलगी तर त्या दलदलीतून बाहेर निघाली, सुखरूप आहे, तक्रार नाही दिली तरी हरकत नाही, म्हणून मुलीच्या सांगण्यावरून आपण पोलीस स्टेशनला तक्रार दिली नाही. पोलीस स्टेशन PI आणि API दोघंही तक्रार द्यायला तयार होते. त्यांनी सुद्धा या मुलीला सोडवण्यामध्ये खूप चांगली बाजू भूमिका घेतली. त्यांच्या सहकार्यामुळं ती मुलगी बाहेर सुटू शकली आणि मग मुलीला आम्ही त्या नवऱ्यासोबत पाठवून दिलं.